नेबरहूड कनेक्ट प्रोग्रामच्या अंतर्गत मणिपाल हॉस्पिटल बाणेरतर्फे नुकताच एक विशेष 3 किलोमीटर वॉकाथॉन आयोजित करण्यात आला. या उपक्रमात बाणेर आणि आसपासच्या परिसरातील 800हून अधिक उत्साही नागरिक, हृदयरोग आणि मेंदू विकारावर मात केलेले माजी रुग्ण तसेच विविध कॉर्पोरेट क्षेत्रातील व्यावसायिकांनी सहभाग नोंदवला. मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथून सुरुवात होऊन त्याच ठिकाणी समाप्त झालेल्या या वॉकॅथॉनने निरोगी हृदय आणि मेंदूकडे वाटचाल करणाऱ्या सामूहिक प्रयत्नांचे प्रतीक म्हणून काम केले. तसेच हृदय आणि मेंदूच्या आरोग्यासाठी प्रतिबंधात्मक काळजी, सक्रिय जीवनशैली आणि आरोग्यदायी सवयींचं महत्त्व अधोरेखित केले.
हा प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो, जो वर्ल्ड हार्ट डे आणि स्ट्रोक डे या दोन्हींची अवेअरनेस करता करतो. हॉस्पिटलचं असं एक ओपिनियन आहे की हार्ट हेल्दी राहण्याकरता सगळ्यांनी ॲक्टिव्ह राहायचं आणि सगळ्यांना ॲक्टिव्ह राहण्याकरता आम्ही हे वॉकेथॉन किंवा अशा काही ॲक्टिव्हिटीज ऑर्गनाईज करतो की ज्या निमित्ताने लोकांच्यामध्ये हेल्थचा अवेअरनेस होतो आणि हेल्थचा अवेअरनेस इम्पॉर्टंट आहे. Treatment is important, but equally important is awareness about health आणि सगळे किती ॲक्टिव्ह राहू शकतात. तर आम्ही हा दरवर्षी करतो, आमच्या कम्युनिटीकरता करतो आणि आम्ही कंटिन्युअसली करत राहणार. सगळ्यात महत्त्वाची बात म्हणजे ह्याच्यामध्ये जे हार्ट पेशंट आहेत, ज्यांच्या अगोदर हार्ट सर्जरी झालेल्या आहेत, ज्यांच्याकडे अगोदर अँजिओप्लास्टी झालेल्या आहेत, ते खूप ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करतात आणि आम्ही गेल्या 2 वर्षापासून बघत आलेलो आहे की त्यांचा ह्याच्यामधला सहभाग खूप एनकरेजिंग असतो.
Hello everyone. This is a very good initiative from Manipal Hospital and we have enjoyed. It's very enthusiastic things to come up with. So yes, I will congratulate all the participants who have actively taken participation and also Manipal Hospital for organizing such an event. Let it be more successful and in coming years also we come in unity and stand for this walkathon. Thank you.
Dr. Kulkarni. I never miss such walkathon or marathon, any of the events which are directly related with our health. One must be aware of our heart. So I believe this walkathon, this should not be only for one day, heart day only. We must celebrate this such type of events every day. That is the message I would like to give each of the participants. Thank you.
Akshay Kashid, मी इथे मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथे कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. आज आपण पाहू शकता की वर्ल्ड हार्ट डे या निमित्ताने आज अत्यंत उत्स्फूर्त आणि छान प्रतिसाद आपल्याला सगळ्या पेशंट्सकडून मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व वयोगटातले लोक आज या आजच्या थीममध्ये सामील झाले, सहभागी झाले आणि त्यांनी छान प्रतिसाद दिला.
बेसिकली आमचा आजचा अजेंडा असा होता की हृदयविकाराचे आजार जे अचानकपणे येतात आणि त्याचा इफेक्ट फक्त पेशंटवरतीच नाही तर अख्ख्या फॅमिलीवरती होत असतो. पेशंट्स हे आरोग्याने तर गंभीर होतात, परंतु फायनान्शियलीसुद्धा ड्रेन होतात. परंतु काही अंशी आपण हे आजार प्रिव्हेंट करू शकतो आणि जीव जो धोक्यात जाणार असतो तो वाचू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा आज आम्हाला अजेंडा असा द्यायचा होता की तुम्ही जेव्हा एक्सरसाइज करता आणि प्रिव्हेंटिव्ह चेकअप करता, त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी तुम्ही हृदयविकाराचे आजार टाळू शकता.
मी डॉक्टर अभिजित जोशी, मी हृदयरोग प्रमुख, मणिपाल हॉस्पिटल बाणेर. भारतात आणि जगभरात हृदयरोग्यांची संख्या अत्यंत भयानकपणे वाढते आहे. म्हणजे जर उदाहरण घेतलं तर 60 ते 65 लाख रुग्ण हे हृदयविकारांनी त्रस्त होतात आणि जवळपास 70 ते 80 हजार सडन डेथ्स, म्हणजे अकस्मात मृत्यू हे आम्हाला बघायला मिळत आहेत आपल्या भारतात. आणि यातले 80% लोक हे हार्ट अटॅकमुळे, which is really preventable, म्हणजे आपण याला अवॉइड करू शकतो, अशा कारणांमुळे त्यांचे मृत्यू होत आहेत. तर वर्ल्ड हार्ट डे हा जो 29 सप्टेंबरला जनरली साजरा केला जातो, पण पावसामुळे आपण हा पोस्टपोन केला आहे. त्याचा अर्थ असा आहे की आपण जगभरात प्रत्येक मनुष्याला हृदयरोगाबद्दल कल्पना आली पाहिजे, त्यांच्यामध्ये त्याचा अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे आणि चांगली लाईफस्टाईल, व्यवस्थित योग्य खानपान, व्यायाम आणि जर काही तुम्हाला व्याधी असतील, जसे की ब्लड प्रेशर, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, त्याला आपण कंट्रोल करून आपण एक चांगलं आयुष्य जगू शकतो. हा बेसिकली हा या वर्ल्ड हार्ट डेचा मुख्य हेतू आहे. आणि यावेळी आम्ही 25वा या वर्ल्ड हार्ट डेचं ॲनिव्हर्सरी आम्ही साजरी करत आहोत. याबद्दल आम्ही सगळ्यांना हाच मेसेज देतोय की don't miss a beat. या 2025 वर्ल्ड हार्ट डेचा हा मेसेज आहे.